हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
मला काय वाटतं, तू या घरात आलीस ना तेव्हापासून तू जास्तीत जास्त वेळ घरातच राहतीयस. म्हणजे बाहेर असताना जेवढी तू ऍक्टिव्ह होतीस ना तेवढी आता नाही राहिली.
हे करेक्ट आहे.
आता बघ, जेव्हा तू बाहेर होतीस तेव्हा तू तुझ्या तमासगिरांच्या हक्कासाठी कामं करायचीस, आंदोलनं करायचीस. नाही तसं आताही तुझी कामं सुरूच आहेत, पण कसं तू बाहेर राहायचीस ना तेव्हा जवळजवळ तुझा अख्खा दिवस कामात जायचा. आणि आता इथे राहायला लागल्यापासून तू घरातच रमलीयस, कुटुंबात रमलीयस असं वाटतंय मला.
तात्पर्य काय? माझी घर कोंबडी झाली.
अगं <laughs> असं नाही म्हणाले ग मी.
अनन्या, आपण स्वचिकित्सा करायची ठरवलंय ना, मग हे बघ, जे लोक आपला सगळा वेळ घरात वाया घालवतात, जे घरातून बाहेर जातच नाही, त्यांना आपण घर कोंबडा किंवा घर कोंबडी म्हणतो. आणि खऱ्या अर्थी ना ते माझं झालंय आणि हे नाकारून चालणार नाही. खरं तर त्या काहीतरी ठरवायला हवं.
बट काय ठरवायला हवं?
हो ना, तेच कळत नाही की नक्की ठरवायचं काय.
हेच की मला माझ्यात काय सुधारणा करायला हवी.
तू हे बघ, अगं असं मोठमोठ्या लोकांच्या बाबतीतही होतं. जेव्हा ते बाहेर एकटे राहत असतात ना तेव्हा त्यांना कोणतेच पाश नसतात, त्यामुळे ते मुक्त स्वच्छंद मनाने काम करू शकतात.
आणि घरात आल्यानंतर ते कुटुंबात रमतात आणि तिथेच थांबून राहतात.
बरोबर, माझंही काहीसं तसंच झालंय ना. मी इथे थांबून राहायला नको होतं. खरं तर मी घराबाहेर अधिक आणि घरात कमी थांबायला हवं होतं. माझं नेमकं सगळं उलटं झालं.
हो ना, तू घरात लक्ष द्यायलाच नको होतस. अगं घरातले प्रश्न सोडवायला आई आहे, आजी आहे, तुझी काहीच गरज नाहीये.
आत्तूची गरज नव्हती.
अन्वी, आत्तूची गरज नव्हती असं नाही म्हणाले मी. तिने घरात लक्ष देण्याची गरज नाहीये असं म्हणते. त्याऐवजी तू कामाकडे लक्ष द्यायला हवं होतस ना.
हो. ए आत्तू, तुला आठवतंय का तू जेव्हा घरी आली होतीस तेव्हा प्रेस रिपोर्टर तुला फोन करायचे, फोनवरून तुझे कोट्स घ्यायचे.
आणि ते सोशल वर्कसाठी तुझा इंटरव्ह्यू पण घ्यायचे.
करेक्ट.
बघ, ह्या गोष्टी आता खूप कमी झाल्या आहेत आत्तू.
कमी नाही झालंय ग, जवळजवळ सगळं थांबलंच आहे. बरं, मला एक सांगा की मी या घरात येण्याआधी तुमचं माझ्यावर प्रेम होतं की या घरात आल्यानंतर तुमचं माझ्यावरचं प्रेम कमी झालंय?
आत्तू, अगं असा काय प्रश्न विचारतेस तू?
हे बघा, आपण एक्सरसाइज करतो हे ठरलंय ना आपलं, मग आता तुम्ही कोणी प्रश्न विचारायचं नाही, मी प्रश्न विचारणार आणि तुम्ही फक्त त्याची प्रामाणिकपणे उत्तरं द्यायची.
बरं बरं, देते उत्तर. हे बघ, घरात असताना आणि बाहेर राहिल्यावर यात प्रेमात फरक पडतोच ना ग. हे बघ, जेव्हा तू बाहेर असायचीस ना तेव्हा तू गुपचूप मला फोन करायचीस, कारण तुझ्यामध्ये आणि आजोबांमध्ये भांडण होतं. मग तुझा फोन आला ना की मला प्रचंड आनंद व्हायचा. आणि मग कधी नव्हे ते तू इकडे यायचीस, तेव्हा आजोबांच्या नकळत चोरून मी तुला भेटायला यायचे. तो आनंद, ते प्रेम हे फार वेगळं होतं.
तो सगळा आनंद आता संपलाय ना. माझ्या घरी परत येण्याने तो हिरावून गेला. खऱ्या अर्थी मी आता घर कोंबडी झाली.
तुझं आज काही बिनसलंय का? तुझा सूर काहीतरी वेगळाच वाटतोय ग मला.
छे, माझा सूर वगैरे काही बदलला नाहीये, काहीच बिनसलं नाहीये माझं. खरं तर मी आत्मपरीक्षण करते ना.
बर, मग तू इथे येण्याने फायदे काय झाले ना ते आपण बोलूयात.
हा.
नको,
का?
म्हणजे जेवढी माहिती मला मिळाली तेवढी पुरेशी आहे माझ्यासाठी.
ते तर चीटिंग आहे.
हो ना.
चीटिंग काय त्यात? हा अनन्या, तू तुझं काम कर. हा, आणि अन्वी ओमी, तुम्ही तुमचा अभ्यास करा. चर्चा काय कधी पण करता येईल ना. बरं चला, तुम्ही तुमचं काम करा, मी आलेच. हा.
आत्तू, आत्तू.
भाऊजी,
अरे
मी तुमच्याकडे पैसे मागायला नाही आलोय असं मी म्हणणारच नाहीये मुळी.
गुड.
<laughs>
म्हणजे तू
होय, मी तुमच्याकडे पैसेच मागायला आलोय.
एक छातामाही मिळणार नाही.
हा, असं काय करता भाऊजी, द्या ना प्लीज.
नाही मिळणार. अरे काय रे, पैसे काय झाडाला लागतात हा? अरे 2 दिवसांपूर्वी तुला खर्चासाठी पैसे दिले होते ना, काय झालं त्याचं?
खर्चासाठी दिले होते ते खर्च झाले. <laughs>
कशासाठी खर्च झाले?
त्याचा हिशोब ना मी तुम्हाला नंतर देईन. आता द्याल त्याचा आणि त्याच्या आधीचा पण. हा. <laughs>
अजिबात मिळणार नाही. तिकडे काय बघतोयस? तुला मी या घरात सहन करतोय हीच मेहरबानी. मी सहन करतोय म्हणून काय अति करशील? कधीतरी स्वतःच्या मनाला विचार, या घरात राहण्याचा तुझा नैतिक तरी अधिकार आहे का? वय काय झालंय? योग्य वयात जर लग्न झालं असतं ना तर तुझं स्वतःच कुटुंब असतं.
हसतोस काय? आयुष्यभर याच घरात राहणार आहेस का? अरे हसतोस काय? अरे ज्या घरात आपण सन्मानाने राहू शकतो ते घर आपलं असतं. ज्या घरात आपला पदोपदी अपमान होतो ना, तिथे पडून राहतात ते कोडगे असतात.
भाऊजी, तुम्ही जे काय म्हणताय ना ते मला मान्य आहे, पण कसं आहे ना भाऊजी, खिशात खर्चाला पैसे असतील ना तर माणूस नीट विचार करू शकतो. हा.
अरे किती किती निलाजरा आहेस तू.
होय.
धर,
वा वा वा, मेरे प्यारे भाऊजी.
निघ आता, निघ.
राजू घेऊन येऊ.
अगं प्राजक्ता, तिकडे काय बघत उभी राहिली आहेस? ये इकडे.
अनन्या ही आमची अनन्या.
सदा, मला जरा तुझ्याशी बोलायचंय.
हो बोल ना.
मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचंय.
हो अगं ऐकतोय मी, बोल.
सदा, आपण आपलं आयुष्य आपल्या मनाप्रमाणे जगत असतो ना, पण मग ते आयुष्य जगत असताना आपल्याला आपल्यासोबत माणसं हवी असतात.
हो, सहजीवन हे माणसाची गरज आहे.
पण मग सदा ती गरज दोन्ही बाजूने असायला हवी ना.
मला तुझा विषय कळत नाहीये.
बरं ठीक आहे, मी तुला आता अगदी सोपं करून सांगते. आयुष्याच्या एका टप्प्यावर मी एक निर्णय घेतला की माझ्या लावणीच्या आड माझ्या लग्नाचा विषय कधीही येणार नाही. आणि तसंच मी माझ्या लग्नाचा विषय काही काळासाठी बाजूला ठेवला. सदा, मी माझं आयुष्य ठरवून जगले. माझ्या लावणीच्या प्रेमासाठी या घरातून बाहेर पडले.
पण घरातून बाहेर पडत असताना मला माझ्याच वडिलांशी संघर्ष करावा लागला. त्यानंतर मागील बराच काळ मी या घरातून बाहेर राहिले. कालांतराने पुन्हा एकदा मी या घरात परत आले. आपण सगळे पुन्हा एकत्र आलो, आनंदाने प्रेमाने राहू लागलो. पण मागील बराच काळ मी या घरात इथेच राहते.
हो.
सदा, आता माझा तुला एक प्रश्न आहे.
प्रश्न?
हे सगळं होत असताना तुला काय काय आणि कसा कसा त्रास सहन करावा लागला, तेव्हाही आणि आत्ताही?
अगं, पण तुला हे आता का हवंय?
सदा, मला उत्तर हवंय.
ठीक, तू ठरवलंस की कलेला महत्व द्यायचं. तू लग्न न करता तुला हा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य होतच, आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी तुला यात पाठिंबा दिला. पण प्राजक्ता, मी ज्या पिढीतला मुलगा आहे त्या पिढीतली मुलं असा विचार करायची की जोवर बहिणीचं लग्न होत नाही तोवर आपण लग्न करायचं नाही. अरे, लग्नाची बहीण घरात आहे आणि आपण संसारिक सुख अनुभवतोय, हे आम्हाला योग्य वाटायचं. तिलाही मन आहे, तिलाही भावना आहे. ती जोडीदारा विना राहते आणि आपण बायको मुलांसोबत जगतोय.
हे चुकीचं आहे. तेव्हाच काय, आजही तू जेव्हा माझ्या समोर उभी राहतेस ना, तेव्हा मला वाटतंच की माझी बहीण ही अशी एकटी जगते, हे योग्य आहे का? तुझं या घरात असं असणं माझी दुखरी नस आहे, हे मला मान्य करावंच लागेल. आपण याचा अर्थ असा नाही.
सदा अर्थ महत्वाचा नाहीये. तो अर्थ महत्वाचा नाहीये. महत्वाचं काय आहे? मी या घरात इथे माहेरी नसले असते तर जास्त बरं झालं असतं असं तुला वाटतं?
हो वाटतं, पण त्याची दुसरी बाजू.
दुसरी बाजू सध्या आपण बाजूला ठेवू. हा, त्याबद्दल आपण नंतर चर्चा करू केव्हा तरी. असंही मी तुझा बराच वेळ घेतलाय. हा, तू तुझं काम कर, येते.
प्राजक्ता, अगं प्राजक्ता, अगं ऐक तरी. प्राजक्त अशी का वागते? माझ्याशी बोलायला आली, न बोलताच निघून गेली.
अनन्या ही आमची अनन्या.
ही माझी मुलगी नाही. काय चाललंय? तमाशाचा फड आहे का? त्या कोणालाही असली थेरं करायचे त्याने इथनं चालतं व्हावा. तुमची लायकी नाहीये या घरात राहायचे. प्राजक्ता, प्राजू, तू इथून कुठेही जायचं नाहीयेस. हे घर तुझंच आहे ना ग.
म्हणजे घरात तमाशा आणि बाहेर पण तमाशा.
पण मी म्हणते यांना लाज कशी वाटत नाही ग असं माहेरी पडून राहायला?
प्रत्येक बापाला असं वाटतं ग, आपल्या मुलीचं लग्न व्हावं, त्याची छानपैकी पाठवणी करावी, म्हणजे त्याच्या मनाची तयारी केलेली असते की आज ना उद्या आपली मुलगी आपल्याजवळ राहणार नाही, तिला तिला सासरी जावं लागणारच आहे. कन्यादान, कन्यादान हे नशिबात असावं लागतं ग. आमच्या नशिबी कुठे आहे कन्यादान?
शेवटी बाईचा जन्म आहे, आपल्याला कधी ना कधी बापाच्या घरातनं निघून जावंच लागतं की. लग्न न झालेल्या बाईला कुटुंबात, समाजात तशी लय अशी किंमत नसते ना.
घरात असताना आणि बाहेर राहिल्यावर यात प्रेमात फरक पडतोच ना ग.
लग्नाची बहीण घरात आहे आणि आपण संसारिक सुख अनुभवतोय, हे आम्हाला योग्य वाटायचं. तुझं या घरात असं असणं माझी दुखरी नस आहे.
काय प्राजक्ता, कसं वाटतंय आता? नाही, मोठ्या तोऱ्यात हे घर सोडून निघून गेली होतीस ना तू? कुणाच्या सांगण्यावरून? कुणाच्या कुणाच्या सांगण्यावरून ह्या घरात परत आली आहेस तू? कुणाचं ऐकतीयस तू? तुला वाटतं हे घर, ही माणसं, हे सगळे तुझी आहेत? हे तुझ्यावर प्रेम करतात? <laughs> खोटं आहे सगळं, सगळं खोटं आहे, सगळं नाटक आहे हे. म्हणजे काही दिवसांपूर्वी या घरातनं तू तुझं नाव कमवण्यासाठी बाहेर पडली होतीस ना? आपल्या वडिलांचाही शब्द तू मानला नव्हतास आणि पुन्हा याच घरात येऊन पडलीस. खरं तर ज्या वयात चार चौघींप्रमाणे तुझं लग्न व्हायला हवं होतंस, त्या वयात तू तुझ्या कलेला, ती कला जपण्यासाठी या घरातनं बाहेर पडली होतीस आणि आता पुन्हा याच घरात आली आहेस. तुला वाटतं तुला इथे खूप किंमत आहे? मिळाली का तुला तुझ्या प्रश्नांची उत्तर?
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या, अनन्या, ही आमची अनन्या, अनन्या, ही आमची अनन्या, अनन्या, ही आमची अनन्या, अनन्या.